नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
वाचनालयाकडे विद्यार्थी व युवकांचा कल वाढण्यासाठी जनजागृतीची गरज, श्यामभाऊ उमाळकर. वाचनालय किंवा ग्रंथालयाची दिवसेंदिवस होत आहे दयनीय अवस्था. शासन वाचनालयाचा विषय गांभीर्यानं घेताना दिसत नाही. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार अलीकडच्या काळात सोशल मीडियाचा प्रभाव जास्त वाढला आहे. आज रोजी प्रत्येक व्यक्तीजवळ मोबाईल आला आहे. मोबाईलद्वारे सर्व गोष्टी ताबडतोब पाहायला, ऐकायला व वाचायला मिळत आहेत. त्यामुळे वाचनालयाकडे युवकांचा कल अतिशय कमी दिसत आहे. ही गोष्ट भविष्याच्या दृष्टीने चांगली नाही, कारण ज्ञान हे असलंच पाहिजे. आपले संत, महात्मा, महापुरुष, इतिहासात घडलेल्या काही गोष्टी या पुस्तकामधूनच वाचायला मिळतात. त्यामुळे युवकांनी व विद्यार्थ्यांनी वाचनाची आवड लावलीच पाहिजे. दैनंदिन जीवनामध्ये एकदा तरी वाचनालयामध्ये जाऊन महापुरुषांची पुस्तके वाचण्याची गरज असल्याचे सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष श्यामभाऊ उमाळकर यांनी सांगितलं. सार्वजनिक वाचनालयाला जवळपास 134 वर्ष पूर्ण झाली असून याबाबत विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष श्यामभाऊ उमाळकर यांची मुलाखत घेऊन वाचनालयासंदर्भात काही गोष्टींचा उलगडा केला आहे. यावेळी श्यामभाऊ उमाळकर म्हणाले की, शासनाचे वाचनालय किंवा ग्रंथालयाकडे दिवसेंदिवस दुर्लक्ष होत आहे. शासन वाचनालयाचा विषय जास्त गांभीर्यानं घेताना दिसत नाही. मात्र शिक्षक व आई वडिलांनी यांनी आपल्या विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड लावावी. दररोज एक तरी पान वाचलं गेलंच पाहिजे. यामुळे जगातील किंवा इतिहासात घडलेल्या गोष्टींची आपल्याला जाणीव होईल. याचबरोबर शैक्षणिक संस्था व इतर ठिकाणहून वाचनालयासंदर्भात किंवा युवकांमध्ये वाचनाची आवड वाढलीच पाहिजे, यासाठी जनजागृती करणार असल्याचं सुद्धा श्यामभाऊ उमाळकर यांनी सांगितलं.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव भंगाळ. आपण आहोत आज मेहकर शहरामध्ये. या ठिकाणी सार्वजनिक वाचनालय आहे. 1890 साली हे वाचनालय सुरू करण्यात आलं होतं. 134 ते 35 वर्ष होत आले जवळपास. वाचनालयाची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. काही ठिकाणी वाचनालय वाढत आहेत, पण पाहिजे तसा कल वाचकांचा त्या ठिकाणी येताना दिसत नाही. त्यामुळे आपण काही गोष्टीचा उलगडा जे सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष आहेत, सत्यजित परिवाराचे सर्वे सर्व श्यामभाऊ उमाळकर, ते आपल्या सोबत आहेत. आपण वाचनालयाबद्दल व इतर जिल्ह्यातील वाचनालय किंवा ग्रंथालय जे काय असेल काही गोष्टीची माहिती त्यांच्याकडून घेऊया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपण सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष आहात. या वाचनालयाला जवळपास 130 35 वर्षे होत आले जवळपास. काय सांगता येईल वाचनालयाच्या याच्यावर?
या वाचनालयाची स्थापना 1890मध्ये झाली, 134 वर्ष झाले. आता या ठिकाणी त्या काळामध्ये वाचनालय तयार करायचं हे अवघड गोष्ट होती, परंतु त्या काळातल्या त्या लोकांनी हे सगळं इंग्रजांचा काळ असताना सुद्धा हे सगळं केलं. त्यावेळेला सार्वजनिक चावड्या, सार्वजनिक वाचनालय, त्यानंतर सार्वजनिक पारावर म्हणजे पार म्हणायचं ज्याला, म्हणजे आपल्या गावात मारुतीचा पार असतो, तर या ठिकाणी जास्त करून विचार मांडल्या जायचे, बैठका व्हायच्या आणि इंग्रजाच्या विरोधातलं छुपं आंदोलन या जागेतून चालायचं.
मंदिर वगैरे असलं.
एक साधारणतः पद्धत होती. बाह्य दृष्टिकोनातून त्याला वाचनालय करायचं आणि त्यानिमित्तानं लोक एकत्रित यायचे आणि मग आलेले लोक काय करायचं, कुठे निरोप द्यायचे, आपले स्वातंत्र्य सैनिक जे आहेत, जे छुपं काम करतात ते कुठे लपलेले आहेत, अशा प्रकारच्या गोष्टी चालायच्या. मग देश स्वतंत्र झाला, स्वतंत्र देश झाल्यानंतरही ही लायब्ररी चालू राहिली. तर या ठिकाणी 13,109 पुस्तकं आमच्याजवळ आहेत. सभासद संख्या आमची 260 आहे. रोज 11 वृत्तपत्र आमच्याकडे दररोज येतात वाचण्यासाठी. सकाळी साधारणतः 2 तास आणि संध्याकाळी 2 तास ही लायब्ररी आमची चालू असते. त्यानंतर साप्ताहिक मासिके साधारणतः 65 येतात आणि याच्या ठिकाणी 2 कर्मचारी आमचे आहेत. तर एक महिला कर्मचारी आहेत आणि एक आमचे पुरुष कर्मचारी आहेत. ते दोघंजण हे सगळं सांभाळतात. लायब्ररी जुनी असल्यामुळे दिवसेंदिवस TV आला, मीडिया वाढलं, TVवरच्या बातम्या 24 तास दिसू लागल्या. लोकांना जगामध्ये काय चाललं ते एका सेकंदात मोबाईलवरून, फेसबुकवरून समजू लागलं आणि त्यामुळे नवीन पिढीमध्ये हातात पेन घेऊन पहिले जे पहिल्या वर्गापासून शिकवत होते ते लिहिण्या वाचण्याचं कामच कमी झालं आणि कोरोनानं त्याच्यात हॅट्रिक करून टाकली. कोरोनामध्ये तर ह्या सगळ्या गोष्टीपासून मनुष्य परावृत्त झाला. कोरोनाच्या काळातले जे मुलं पास झालेले आहेत किंवा जे डिग्र्या घेतलेले लोक आहेत त्यांच्यामध्ये आणि इतर लोकांमध्ये किती फरक आहे हे तुम्ही तपासून पहा. तर हे जे नुकसान झालेलं आहे हे कधी न भरून निघालं आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर नेहमी करता म्हणायचे, वाचाल तर वाचाल. याचा अर्थच असा होता की वाचन संस्कृती तुम्ही जर चालू ठेवली तरच तुम्ही काहीतरी स्वतःचं जीवन वाचवाल. परंतु नवीन पिढीला वाचनाची बिलकुल आवड राहिलेली नाही. आता त्या फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम या सगळ्याच्या माध्यमातून पटापट पटापट बातम्या तयार करणे किंवा त्याच्यावर लिहिणे, मेसेजेस पाठवणे हे काम सुरू झालं. आणि मग राष्ट्रपुरुषांचे चरित्र, आपल्या याच्यातल्या धर्मग्रंथाचे चरित्र, त्यानंतर चांगल्या चांगल्या लेखकांचे, साहित्यिकांची पुस्तकं, साहित्य संमेलनं हे दुरापास्त होत चाललेले आहेत. आणि ही शोकांतिका आहे. वास्तविक पाहता जितके तुम्ही जास्त पुस्तकं वाचाल तेवढंच समजते की आपण जसं माधव महानोर एक फार मोठे कवी किंवा एक साहित्यिक होऊन गेले, जे राजकारणी पण होते, आमदारही होते, त्यांनी म्हटलेलं आहे की कितीही मोठं घर बांधलं, कितीही मोठा बंगला असला, समोर दोन गाड्या असल्या, घरामध्ये काजू किसमिसाचं तावदानं असले, घरामध्ये चांगल्या चांगल्या प्रकारचे झुंबर लावलेले असले, पण त्या घराच्या अलमारीमध्ये जर 2, 4, 5 पुस्तकं जर नसतील तर त्या घराची किंमत माझ्या दृष्टीनं शून्य आहे. तर ही गोष्ट त्यांनी 1975ला मेहकरला ते आले होते नागा देशपांडेच्या कार्यक्रमात, त्यावेळेला त्यांनी हे सांगितलं होतं. तर म्हणून आता ही जागा अण्णासाहेब दीक्षितपासून मला अध्यक्ष आठवतात, त्याच्यानंतर मग दंडेसाहेब होते, मग पाराशर वकील होते, या सगळ्यांचे लीडर म्हणून भाऊसाहेब लोढे होते. तर या लोकांनी त्या काळात ते हे चालवलं. त्याच्यानंतर आता मी गेल्या जवळपास 10 ते 15 वर्षापासून मी अध्यक्ष आहे, तर मी पण चालवायला लागलो. पण फारसे प्रयत्न करूनही उपस्थिती होत नाही. आम्ही जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करतो, दररोज आमचं उघडं राहते. सरकारनं आम्हाला 100 वर्ष पूर्ण झाले तेव्हा 5 लाख रुपये अनुदान दिलं होतं, त्यातून याचं बांधकाम देखील केलं. काही भाडेकरूंना जुन्या काळात दिलं होतं, त्यांनी सोडलं नाही, त्यांच्या कोर्ट मॅटर चालू आहेत. तर ही संस्था वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे, भविष्यातही आम्ही वाढवू. पण वाचन संस्कृती वाढवण्यासाठी आईवडील आणि शाळेतले गुरुजन हे दोनच लोक वाचन संस्कृती वाढवू शकतात. आईवडिलांनी घरात मुलांना सांगणं की बा कपड्याचा हट्ट करू नको, कॅडबरी आणू नको, दिवाळीला फटाके आणू नको, पण वाचनाचे 2 पुस्तकं. बाबासाहेब जेव्हा केव्हा त्यांच्याजवळ 2 पैसे यायचे त्यावेळेला ते पुस्तक विकत घेत असत आणि पुस्तकं विकत घेतल्याचा त्यांना आनंद असत. आता पुस्तकाची आयती लांग जरी लावली तरी कित्येक पुस्तकं शिवाजी महाराजांचा इतिहास, लक्ष्मीबाईचा इतिहास, महात्मा ज्योतिबा फुलेंचा इतिहास, बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास, महात्मा गांधीचा इतिहास, लोकमान्य टिळकांचा इतिहास, राष्ट्रपुरुषांनी कसं काम केलं, कसा देश स्वतंत्र केली, आपल्या देशासाठी काय केलं, हे जे लिहिलेलं आहे तारीखवार, हे वाचण्याची लोकांची आवड राहिलेली नाही. ही दुर्दैवी गोष्ट आहे. पण आता वाचनकाचे कार्यक्रम व्हायला लागले लायब्ररीमध्ये, राजकारणी लोक त्याच्यामध्ये सहभाग घ्यायला लागले, शासन अनुदान द्यायला लागलं, त्यामधून बरेचशी काही सुधारणा होऊन यामध्ये काम वाढू शकेल. आमचा वाढवण्याचा प्रयत्न आहे.
मेहकर तालुक्यामध्ये शहरासह 31 वाचनालय आहेत मेहकर तालुक्यात. बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळपास 275 येतात आणि काही वाचनालय सुरू असतात, काही बंद असतात, तो त्यांचा वेगवेगळा भाग झाला समजा. पण शासनाकडून जे काही चालू आहे रेग्युलर, त्यांना वेळेवर अनुदान मिळत नाही. अनेक वेळेस बातम्या आम्ही सुद्धा टाकलेल्या आहेत. 6-6 महिने, एक एक वर्ष त्यांना अनुदान मिळत
याचं कारण आहे की हा शासनाच्या दृष्टीने हा गांभीर्याचा कार्यक्रम नाही, हा विचारवंताच्या दृष्टीने गांभीर्याचा कार्यक्रम आहे. शासन मतं कशावर मिळतात, कोणत्या गोष्टीवर लोक खुश होतील, लोकांची डिमांड काय, उपोषण कशाबद्दलचे होतात, चर्चा कशाबद्दलची होती, आरोप प्रत्यारोप कशाबद्दलचे होतात, <clears throat> याच्याबद्दलचा विचार जास्त करते. ही ग्रंथालय, त्याचं अनुदान, त्याचा दर्जा आणि पुस्तकं याच्या वाचून हे 2 दिवस बंद राहिलं काय आणि चालू राहिले काय, एक दवाखाना बंद राहिला आणि 2 पेशंट जर मेले तर हे 5000 लोकांचा मोर्चा निघाल, पण लायब्ररी बंद पडली तर किती लोकांचा मोर्चा निघाल, हाही एक समाज जीवनात प्रश्न आहे. म्हणजे समाज जीवनाची उदासीनता याला कारणीभूत आहे, हेच मी तुम्हाला सांगतो.
नाही. वाचनालयाकडे कल वाढायला पाहिजे, युवकांचा समजा कल वाढायला पाहिजे, यासाठी काही जनजागृतीची गरज आहे का? जसं शिक्षक शाळामध्ये किंवा घरगुती किंवा वेगवेगळे कार्यक्रम होतात जनजागृतीचे, तिथं काही
तुमचा विचार अत्यंत चांगला आहे, स्तुत्य उपक्रम आहे. शाळेमधून जर ही जनजागृती केली, मी तेच म्हटलं की आई वडिलांनी बोललं पाहिजे आणि घराघरातून प्रत्येक आई वडिलांनी जर आपल्या मुलांना म्हटलं की तुला आठवड्याला एक पुस्तक वाचायचंच किंवा एक मोठं पुस्तक आहे त्यातला एक धडा वाचायचाच, जसं आपण गजानन महाराजाचं पारायण करतो, 21 दिवसाचं पारायण करणारे लोक आहेत, पण 21 दिवस एक अध्याय वाचणारे पण लोक आहेत, तर वर्षभर हळूहळू दोन पानं दोन पानं करून एक अध्याय पूर्ण करणारे लोक आहेत.
हो,
तसं घरच्यांनी सांगितलं की तुला रोज नाही, जेवणाच्या आधी तुला एक पान हे वाचावंच लागेल. तुमच्या घरात वृत्तपत्र येते तर सांगितलं पाहिजे की आजच्या वृत्तपत्राचा अग्रलेख काय, आजोबानं वडिलांना आईनं जर विचारलं की तू हे वाचलं का, तर हे पुष्कळसा फरक पडू शकेल. आणि शाळांमधून तर निश्चितच जागृती पाहिजे. तुमचा मुद्दा चांगला आहे, मी सुद्धा प्रयत्न करेल याच्यासाठी की शाळांमधून त्यांना पत्र देऊन एक वाचनाचा लयाचा जो दिवस असतो त्या दिवशी तिथे जाऊन त्यांना भेटी देऊन आम्ही आणि आमचे प्रतिनिधी भेटी देऊन आम्ही ते काम करण्याचा प्रयत्न करू. आपले सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे.
हे होते श्यामभाऊ उमाळकर आपल्यासोबत, सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष आहेत ते. आणि सार्वजनिक वाचनालय किंवा कोणतेही वाचनालय असो, जिल्ह्यातले किंवा महाराष्ट्राचे, त्यांच्याकडे या सोशल मीडियामुळे जरा कल वाचकांचा कमी झालेला आहे आणि शासनाकडूनही गंभीरतेने या वाचनालयाकडे पाहिल्या जात नाही. मात्र तरीसुद्धा ते त्यांच्या वाचनालयाच्या माध्यमातून, शिक्षण संस्थेच्या माध्यमातून एक जनजागृती करून वाचनालयाकडे जास्तीत जास्त कल कसा वाढेल यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.